नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshanमध्ये आपले स्वागत. गेल्या 30 वर्षापासून पुणे शहरात पुणेरी बातमी देणारं एकमेव वार्तापत्र म्हणजे पुणे वृत्तदर्शन. पुण्यातील मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग. त्या गणपतीला सार्वजनिक उत्सवात 125 वर्ष यावर्षी पूर्ण होत आहेत. त्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याही पुढे करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे स्वागत अध्यक्ष कृष्णकुमार गोयल यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळेला नितीन पंडित, विकास पवार, विनायक कदम आदी संस्थेचे मान्यवर उपस्थित होते.
मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा यावर्षी शतकोत्तर रौप्य महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने संपूर्ण वर्षभर आपण कार्यक्रम करत आहोत. जानेवारी महिन्यापासून ही या शतकोत्तर रौप्य महोत्सवाला सुरुवात झाली आणि डिसेंबरपर्यंत आपण दर महिन्याला एक कार्यक्रम असा करतोय. कालच या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात जशी तुळशीबागेत गर्दी असते त्या पद्धतीने रक्तदान शिबिराला काल गर्दी होती. 100 मंडळाचे कार्यकर्ते जवळजवळ वेगळे आले होते आणि रक्तदान मोठ्या प्रमाणात झालं. 3 दिवसाचा सांगतिक कार्यक्रम आपण या निमित्ताने आयोजित केलेला आहे. 8 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजता गणेश कला क्रीडा येथे या महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते याची सुरुवात आपण करतोय. आणि त्याच दिवशी एक मराठी बाणा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि याच दिवशी आपण ज्येष्ठ कार्यकर्ते जे आहे गणेशोत्सव मंडळामध्ये जे काम करणार आहेत त्यांचा सत्कार ह्या दोन्ही सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 ऑगस्टला संध्याकाळी 6 वाजता आपण अमृतस्वर नावाचा हा कार्यक्रम आयोजित करतोय आणि त्या दिवशी ज्येष्ठ संगीतकार श्रीनिवास खळे व ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांची जन्मशताब्दी आहे आणि त्या जन्मशताब्दीनंतर संपूर्ण महाराष्ट्रात कुठं असा कार्यक्रम आयोजित झाला नाही. तो संवाद पुणे यांच्या वतीने यांच्या मार्गदर्शनामुळे आपण हा कार्यक्रम करतोय. आणि त्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यावाचस्पती डॉक्टर शंकर अभ्यंकर येणार आहेत.